श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. भविष्य, हस्तशास्त्र, कुंडलीशास्त्र, शिक्षण, लग्न, नोकरी, व्यवसाय, आर्थिक सौरशास्त्र, फेस रिडिंग, पेंडुलम, वास्तुशास्त्र यावरती आमचे तळवले सर मार्गदर्शन करतील. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तर बघा, शुगरसारखा आजार ह्या वनस्पतींनी बरा होतो. तर संपूर्ण माहिती आमचे तळवले सर सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज विशेष करून मी आपल्याला एक या यूट्यूबच्या माध्यमातून की ज्यांना खरं म्हणजे हाय शुगर आहे, ज्यांची 300-250च्या पुढं शुगर राहते, औषधं घेऊनसुद्धा शुगर कमी होत नाही, अशांसाठी आज एक विशेष मी प्रभावी दोन वनस्पती घेऊन आलेलो आहे. आणि त्या वनस्पती खरं म्हणजे आपल्या जर घरापुढं आपण जर लावल्या ठेवल्या आणि सकाळी सकाळी याला शुगरचं झाड असं म्हणतात. तुम्ही कुठे बी नर्सरीमध्ये गेलं तर तुम्हाला भेटेल. आणि हे दुसरंही झाड आहे, हे सुद्धा शुगरचंच आहे आणि हे जनरली शक्यतो जंगलामध्ये भेटत असतं. आणि हे जे झाड आहे हे शुगरचं आहे. हे जर आपण ज्यांची 350 शुगर आहे, औषध घेऊनही कमी होत नाही, इन्सुलिन घेतात, अशा लोकांनी ह्या झाडाचं जर आपण साधारणपणे एक पान सकाळी, एक पान दुपारी, एक पान संध्याकाळी असं जर पान चावून चावून जर खाल्लं तर शुगरसारखा आजार 100% बरा होतो आणि शुगर कंट्रोलमध्ये राहते. तीही बी खाऊन पिऊन शुगर 110 120च राहते, एवढी ताकद ह्या झाडामध्ये आहे. त्यानंतर ज्यांनाही दुसराही बी तो एक आहे, हे दुसरं झाड आहे की ज्यांचं शुगरचे सगळे प्रयोग करून थकलेले आहेत. हे थोडंसं कडू झाडाला कडू लागतं, परंतु हे कडू नाही आहे, हे जरा तुराट लागतं. हे झाड थोडं आंबट आणि थोडं तुराट आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे झाड शुगरचा तुम्ही पेशंट असाल तर तुम्ही सकाळ दुपार संध्याकाळ एक एक जर पान जर खाल्लं तर 100% शुगर नॉर्मल होते. कुठेही डॉक्टरकडं जाण्याची गरज नाही. आपण दर महिने हे पान खायला सुरुवात केल्यानंतर 15 दिवसांनी आपली शुगर चेक करू शकता. जेवणानंतर तुमची शुगर एकदम नॉर्मल होईल. एवढी ताकद ह्या शुगरच्या दोन्ही झाडांमध्ये आहे. हे विशेष म्हणजे तुम्ही नर्सरीमध्ये जाऊन विकत घेऊ शकता आणि आपल्या घरी लावू शकता. असं जर केलं आणि पानं जर खाली तर शुगरसारखा भयानक आजार हे दोन्ही झाडं 100% बरे करतात. अशक्यही शक्य करते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.